नमस्कार मित्रांनो, 45 मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. हा gharo ghari matichya chuli मालिकेचा भाग अत्यंत भावनिक आणि नाट्यमय घडामोडींनी भरलेला आहे, जो रणदिवे कुटुंबावर आलेल्या संकटाचा सामना करण्यासाठी त्यांनी केलेली एकजूट आणि त्याचसोबत ऐश्वर्याच्या कारस्थानांचा सामना करण्याचा त्यांचा निर्धार दर्शवतो. घरावर आलेल्या आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र येतात आणि या संकटावर मात करण्याची इच्छा व्यक्त करतात. कुटुंबाचे ज्येष्ठ सदस्य नाना सांगतात की फक्त पुण्याईवर भागणार नाही, तर कुटुंब म्हणून आपल्याला एकत्र येऊन त्या नात्याची वेल अधिक घट्ट बांधावी लागेल. त्यांच्या या बोलण्यावर सर्वांचं एकमत होतं. याचवेळी आजी मात्र हे सर्व बोलणं चोरून ऐकते आणि लगेच ऐश्वर्याला फोन करून कुटुंबाने घेतलेल्या निर्णयाची माहिती देते, जी नक्कीच एका मोठ्या कटाची सुरुवात आहे. अशाच धम्माल मालिकांचे अपडेट्स जाणून घ्यायला चॅनलशी जोडले जा. सबस्क्राईब करून बेल बटन दाबा, म्हणजे तुम्हाला येणारे नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. ऐश्वर्याला फोनवर मदत करण्यासाठी आजीची भाषा अत्यंत नम्र आणि लाचार असल्यामुळे ती ऐश्वर्याला म्हणते की मी तुमची इतकी मदत करून सुद्धा तुम्ही माझ्याशी अशा भाषेत बोलता. यावर ऐश्वर्या उद्धटपणे म्हणते की माझ्यावर उपकार केल्याचा मोठेपणा दाखवू नका, कारण आपली दोघांचीही एकमेकांना गरज आहे. ऐश्वर्या जानकीला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतानाही जानकी तिच्या डोकेदुखीचे कारण ठरत आहे, याचा तिला वैताग आलेला असतो. जानकीने नवीन बिझनेस सुरू करण्याचा निर्णय घेतल्यामुळे ऐश्वर्या चिडते आणि मी ते होऊ देणार नाही असं म्हणते. यानंतर रात्रीच्या वेळी सर्वजण एकत्र येतात. घरातील प्रत्येक सदस्य आपले दागिने आणि रोख रक्कम टेबलवर ठेवतो. नाना ऋषिकेशला सांगतात की हे सर्व दागिने आणि रोकड मोडून त्यातून पैसे उभे करायचे आहेत. याचवेळी जानकी आणि अवंतिकाचे दागिने घेतले जात असताना सुमित्रा स्वतःचे मंगळसूत्र काढते, तेव्हा जानकी पुढे येऊन सुमित्राचा हात धरते आणि तिला मंगळसूत्र परत घालायला सांगते. जानकी अत्यंत समजूतदारपणे सांगते की मंगळसूत्र तुम्ही तुमच्या गळ्यात ठेवा आणि फक्त तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या. जानकीच्या या कृतीने तिच्यातील त्याग आणि कुटुंबाबद्दलचे प्रेम दिसून येते. सारंग देखील आपल्या परीने मदत करण्यासाठी पुढे येतो. तो आपला वाटा देण्याचा प्रयत्न करतो, पण जानकी त्याला थांबवते. ती म्हणते, आता सर्वांनी दागिने आणि पैसे एकत्र केले आहेत, जर गरज पडली तर तुम्ही नक्की मदत करू शकता. मात्र सारंग आग्रह करतो आणि खिशात हात घालतो, तेव्हा त्याची बाईकची किल्ली बाहेर पडते. सर्वजण गोंधळात पडतात. सारंग 30,000 रुपये ऋषिकेशच्या हातात देतो. ऋषिकेश त्याला विचारतो, सारंग, तू हे एवढे पैसे कुठून आणलेस? सारंग काहीतरी लपवत असल्याचे त्यांच्या लक्षात येते. शेवटी जानकी त्याला शपथ घालून विचारते, तेव्हा तो सत्य सांगायला तयार होत नाही. पण पुन्हा एकदा सर्वांच्या दबावामुळे त्याला सांगावं लागतं की त्याने त्याची बाईक विकलेली आहे. बाईक विकल्याचे ऐकून जानकी भावूक होते. सारंग म्हणतो की ती बाईक धूळ खात पडली होती आणि काही कामाची नव्हती, म्हणून त्याने ती विकली.
यावर जानकीला बाईकसोबतच्या त्यांच्या आठवणी आठवतात. ती म्हणते, ती बाईक फक्त गाडी नव्हती. त्या बाईकवर बसून तुम्ही तिन्ही भावंड फिरायला गेला होतात. ओवीला घेऊन जायचे, शाळेतून आणायचे. तिच्यासोबतच्या आठवणी होत्या. जानकी त्याला आठवण करून देते की त्यांच्या आईचा आणि नानांचा आशीर्वाद त्या गाडीला मिळालेला होता आणि त्या आठवणी विकल्या गेल्यामुळे तिला दुःख होत आहे. सारंग रडू लागतो आणि म्हणतो की कधी कधी गरजेसाठी स्वतःच्या आठवणीसुद्धा विकाव्या लागतात, पण भविष्यात ही बाईक मला पुन्हा मिळू शकते. ऋषिकेश सारंगला ओवीसाठी गहाण ठेवलेले कडे दाखवतो, जे जानकीने परत मिळवून दिले होते. तो सारंगला सांगतो की जानकीने स्वतःच्या हिमतीवर ते कडे परत मिळवले होते आणि याच हिमतीवर ते सर्व काही परत मिळवतील. ऋषिकेश त्याला धीर देतो आणि म्हणतो की जानकी, तू घाबरू नकोस. आपण एकमेकांची साथ दिली तर हे दागिने आणि पैशांपेक्षा आपली हिंमत अधिक मौल्यवान आहे. जानकी कुटुंबाला सांगते की तिने बिझनेस सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सर्वांचं मत घेऊन ती गावातील महिलांच्या मदतीने मसाल्याचा व्यवसाय सुरू करण्याची योजना सांगते. सुमित्रालाही हे आवडते आणि ती म्हणते की ग्रामीण महिलांसाठी काहीतरी करायला हवं होतं. लताबाई म्हणजे जानकीची आई जानकीच्या रूममध्ये येते आणि तिला मदतीसाठी तिचे सोन्याच्या बांगड्या देऊ लागते. जानकी त्या बांगड्या घेण्यास नकार देते आणि म्हणते की तिचे शिक्षण पूर्ण झाले आहे. लताबाई भावूक होऊन म्हणते की हे माझे स्त्रीधन आहे, माझी जमवलेली पुण्याई आहे. माझी मुलगी इतक्या मोठ्या संकटाला हसतमुखाने सामोरे जात आहे हे बघून मला आनंद होतोय. ती स्वतःला दोष देते आणि म्हणते की तिच्यामुळेच हे संकट आलेले आहे. जानकी तिला स्वतःला दोष न देण्यास सांगते. लताबाई खूप प्रेमाने आणि ममतेने जानकीला बांगड्या घ्यायला लावते आणि म्हणते, हा माझा खारीचा वाटा समज. इकडे नाना आणि ऋषिकेश त्यांच्या धैर्याबद्दल बोलतात. ऋषिकेश म्हणतो की आपले लेकरे हरले नाहीत, या ऐश्वर्याला तिच्या कृत्यांची शिक्षा करायलाच हवी. सुमित्रा ऋषिकेशला शांत डोक्याने काम करण्यास सांगते आणि ऐश्वर्याला कमी न लेखण्याचा इशारा देते, कारण ती उलट वार करू शकते. ऋषिकेश म्हणतो, यावेळेस फक्त वाचणे नाही तर ऐश्वर्याला तिच्या कृत्यांची शिक्षा झालीच पाहिजे. नानाही म्हणतात की रणदिवे कुटुंबाच्या वाटेत येण्याचे धाडस ती पुन्हा करणार नाही अशी तिला शिक्षा द्यायला हवी. रात्रीच्या वेळी सर्वजण झोपलेले असताना मास्क घातलेला एक माणूस दरवाजातून आत येतो. तो जानकी आणि ऋषिकेशच्या रूममध्ये जाऊन दागिने चोरण्याचा प्रयत्न करतो. जानकी आणि ऋषिकेश झोपलेले असताना तो कपाटाजवळ जातो. त्याला जानकीने ठेवलेले दागिन्यांची पिशवी सापडते. तो ती पिशवी घेऊन दरवाजाजवळ येतो, पण त्याच वेळी कपाटाचे दार उघडले असल्याचे पाहून जानकीला जाग येते. ती ऋषिकेशला उठवते आणि कपाटात दागिने शोधू लागते, पण दागिने तिथे नसतात. त्याच क्षणी माया पाणी घेण्यासाठी किचनमध्ये येते आणि त्या मास्क घातलेल्या माणसाला पळून जाताना पाहते. जानकी जोर जोरात ओरडते, ऋषिकेश, दागिने कपाटात नाहीत. माया चोर चोर ओरडत त्याच्या मागे धावते. मायाचा पाय घसरतो आणि ती खाली पडते. सर्वजण ओरडल्यामुळे जागे होतात आणि चोर चोर करत बाहेर धावतात. नाना आणि सुमित्राही बाहेर येतात. आजी मात्र मुद्दाम मोठा कांगावा करते. नंतर सगळेच जण मायाकडे धावत जातात.
पुढील भागात ऐश्वर्या आणि सयाजी एका अनोळखी ठिकाणी जातात. ऐश्वर्या म्हणते की ती जानकीचा प्लॅन उधळण्यासाठी आलेली आहे. माया त्या मास्कवाल्याच्या मागे का धावली नाही असा प्रश्न सर्वांना पडतो. ऋषिकेशही मायाकडे येतो आणि सर्वजण एकत्र जमतात. जानकी सर्वांना विचारते, मास्कवाला सापडला का? दागिने सापडले का? हा भाग कुटुंबातील सदस्यांच्या भावनिक बंधाची आणि त्यांनी संकटावर मात करण्यासाठी घेतलेल्या कठोर निर्णयाची कहाणी आहे. जानकीचा त्याग, सारंगची आठवणी विकण्याची मजबुरी, लताबाईंची महत्त्वपूर्ण मदत आणि ऋषिकेशचा बदला घेण्याचा निर्धार या सर्व गोष्टी कथानकाला एक नाट्यमय वळण देतात. शेवटचा क्षण, दागिन्यांची चोरी आणि मायाचा तो चोरट्याला पकडण्यासाठी धावणे ही पुढील भागाची उत्कंठा वाढवणारी आहे, ज्यात ऐश्वर्याच्या कटाचा पर्दाफाश होण्याची शक्यता आहे. तर दर्शक मित्रांनो, हा होता आजचा 24 ऑक्टोबर 2025चा gharo ghari matichya chuli मालिकेचा नव्या एपिसोडचा रिव्ह्यू. कसा वाटला कमेंट करून सांगा. लाईक शेअर करा आणि पुढील अपडेट लवकरात लवकर मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू लवकरच पुन्हा एकदा थरारक अपडेटसह. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.